Ladki Bahin योजना सुरू केल्यापासून विरोधकांना प्रचंड त्रास होतोय, त्यांची पोटदुखी सुरू झालेली आहे. यामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाने अशी योजना राज्यामध्ये आणली की सरकारकडून थेट महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. या निमित्तानं 1 कोटी 60 लाख महिलांनी स्वतः बँकेत जाऊन स्वतःचे अकाउंट चालू केले. आतापर्यंत फक्त नवऱ्याचं जॉईंट अकाउंट होतं किंवा नवऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येत होते. खऱ्या अर्थानं आता आमच्या महिला ह्या आर्थिक साक्षर झालेत, कारण की त्यांना बँकेत जाणं, स्वतःचं अकाउंट सुरू करणं, त्या अकाउंटमध्ये पैसे येणं आणि स्वतःचे पैसे येणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. याचबरोबर सुरक्षा देखील फार महत्वाची, ज्याच्यासाठी केवळ आत्ताच नाही ते गेले अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. स्वतः मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच आयोग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणीच्या माध्यमातून महिलांना सुरक्षा देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याकडे टोल फ्री क्रमांक 155 209, अगदी गडचिरोलीच्या अहेरी भागामधून जरी कॉल केला तर या नंबरवरती आम्ही तक्रार नोंद करून घेतो. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे टोल फ्री क्रमांक आहे, त्यावरती तक्रारी आल्या तर तक्रारी नोंद करून घेतो. अशा दृष्टिकोनातून महिलांना खऱ्या अर्थानं सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. पण महिला सुरक्षतेच्या विषयाच्या घटनांसंदर्भात लाडकी बहीण योजनेशी त्याच्याशी संबंध जोडणं हे मला विरोधकांचं गणितच कळलं नाही.
एकनाथ खडसे दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे. महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना तुम्ही काही आव्हान करणार का?
हे आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली, कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केलाय, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.
एक मिनिट. सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात की फडणवीस गृहमंत्री असल्यावरच जास्त राज्यामध्ये क्राईम गुन्हे घडत असतात.
ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे, पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम राबवले. मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितली की 72 आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील आखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे सोपं नव्हतं, महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले. मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली. याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केलेलं आहे. त्याच्यामुळे
ताई, एक शेवट आणखी एक प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील एका शाळेमध्ये 100हून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती, मात्र त्याच ठिकाणी अद्यापही शासकीय अधिकारी गेलेले नाहीये आणि त्यामुळे अनेक लोकांना त्रास देखील सहन करावा लागलाय.
मी आताच्या आढावा बैठकामध्ये संबंधित विभागाकडून ही सगळी माहिती घेतलेली आहे. यंत्रणा आणि शासन यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे. आता अधिकारी गेलेत नाही गेलेत हा विषय माझ्यापर्यंत आलेला नाही, कारण की यंत्रणा पोहोचली म्हणजेच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोहोचलेली असते. पण अजूनही काही त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही माहिती असेल जी माझ्याकडे आलेली नसेल तर मला जरूर द्या. मी 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये आहे, वाटलंच तर मी स्वतः जाऊन व्हिजिट करेन.
तत्कालीन गृहमंत्री.
मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच रंगलेली आहे. गिरीश महाजन म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, तर अमोल मिटकरी यांनी गणपती बाप्पाला साकडं घातलेलं आहे की अजित पवार मुख्यमंत्री व्हावे.
प्रत्येक कार्यकर्ता काम करत असताना तो त्याच्या नेत्याचा एक आदर्श घेऊन राजकारणात आलेला असतो. तो सामाजिक कार्य करतो, राजकीय काम करत असतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की त्याचा नेता मोठा व्हावा. त्याच्यामुळे कार्यकर्ता म्हणून त्यांनी प्रत्येक जण अपेक्षा, गिरीशजी महाजन बोलले तरी ते त्यांच्या नेत्यांबद्दल त्यांची अपेक्षा आहे ती त्यांनी व्यक्त केली, कारण की त्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करतात, आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतो. आम्हाला वाटतं आदरणीय दादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. याच्यामध्ये गैर असं काहीच नाहीये. अपेक्षा असणं किंवा त्या पद्धतीने काम करणं, ती अपेक्षा व्यक्त होणं हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने कार्यकर्ते व्यक्त होत असतात. आम्हालाही वाटतं आदरणीय दादा हे राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि ती एका कार्यकर्त्याची प्रामाणिक भावना आहे.
देवेंद्र एकनाथ खडसे दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे. महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना तुम्ही काही आव्हान करणार का?
नाही, आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली, कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केलाय, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.